1996 पासून काय काय केलं हे मी सगळं काही सांगेल. पंकजा मुंडे यांनीही Dhananjay मुंडे सोबत काय केलं, काय कटकारस्थान रचलं, मुंडे साहेबांच्या विरोधात काय काय कटकारस्थान रचले गेले होते, किती आका आहेत. मित्रांनो नमस्कार. राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री Dhananjay मुंडे यांना घरगुती हिंसाचार प्रकरणामध्ये वांद्रा कोर्टानं दोषी ठरवलेला आहे. Dhananjay मुंडे यांना करुणा शर्मा यांना पोटगी द्यावी लागणार आहे आता, म्हणजे ते न्यायालयाच्या आदेशानं. न्यायालयाच्या या निर्णयानंतर करुणा शर्मा यांचा मुलगा शिशिव मुंडे यांनी Dhananjay मुंडे यांच्या समर्थनात बघा एक पोस्ट लिहित करुणा शर्मावर म्हणजे आपल्या आईवर अनेक आणि गंभीर स्वरूपाचे आरोप केले आणि Dhananjay मुंडे यांची बाजू घेतली, पाठराखण केली. आता बघा, आईने म्हणजे या करुणा शर्मा किंवा मुंडे यांनी घरगुती हिंसाचाराचे आरोप केलेले आहेत, मात्र तीच आम्हा सर्वांचं छळ करते असं या शिशिव मुंडे यांनी म्हटलेलं आहे. आता यावरून करुणा शर्मा यांनी मंत्री Dhananjay मुंडे यांना थेट इशारा दिला आहे, थेट इशारा. करुणा शर्मा काय म्हणाले बघा, कालच्या निकालासाठी न्यायालयाचे धन्यवाद मानते. आम्ही 15 लाखांची मागणी केली होती, मात्र ती मिळाली नाही, त्यामुळं आम्ही न्यायालयात पुन्हा एकदा दाद मागणार आहोत. Dhananjay मुंडे यांची सवय अशी आहे की फूट टाका आणि राज्य करा, स्वतः तोंड उघडत नाही आणि माझ्या मुलाला उभं केलं, माझा मुलगा फ्रस्ट्रेशनमध्ये होता, बरं वाईट आम्हाला काही झालं तर हा माणूस स्वतःला माफ करू शकणार आहे का? बापाच्या सांगण्यावरून त्यानं स्टोरी टाकली. माझ्या मुलाला किती कॉल येत होते हे सर्वांनी तर बघितलेलंच आहे. अशा प्रकारची विधानं, अशा प्रकारचा एक हल्ला तो त्यांनी Dhananjay मुंडे यांच्यावर केलेला आहे. बघा, पण त्याचबरोबर त्या पुढं काय म्हणाले आहेत, ज्यावेळी माझ्या आईचं निधन झालं तेव्हा माझ्या कुटुंबावर दबाव टाकला, माझ्या बहिणीनं केस टाकल्यावर माझ्यावर दबाव टाकला आणि सांगितलं बहिणीची साथ देऊ नको, तेव्हा मी काही बोलले नाही. आता माझ्या मुला मुलींना माझ्या विरोधामध्ये तो उभा करत आहे, तो म्हणजे Dhananjay मुंडे. 1996 पासून काय काय केलं हे मी सगळं काही सांगेल. जर माझ्या मुलांचा माझ्या विरोधात वापर केला तर पंकजा मुंडे यांनीही Dhananjay मुंडेसोबत काय केलं, काय कटकारस्थान रचलं, मुंडे साहेबांच्या विरोधात काय काय कटकारस्थान रचले गेले होते, किती आका आहेत, हे सगळं मी म्हणजे आता तोंडच उघडणार आहे असा इशारा त्यांनी दिला आहे. त्यामुळं Dhananjay मुंडे यांचं जेवढं काही बाहेर आलं आहे बघा, त्यापेक्षा खूप काही अजून दडलेलं आहे असं तरी दिसतं किंवा तसे संकेत तरी मिळतात.
त्या केवळ Dhananjay मुंडे यांच्या विरोधात नाही बोलल्या हो, त्या पंकजा मुंडे यांना देखील त्यांनी मोठा इशारा दिला आहे. Dhananjay मुंडे यांचं मंत्रिपद तर सतत धोक्यात तर आहेच, म्हणजे खरं तर बघा ते अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनीच वाचवलेलं आहे, पण आज त्यांनी पंकजा मुंडे यांनाही मोठा हादरा दिला आहे. मी तोंड उघडलं तर पंकजा ताईंचं पण मंत्रिपद जाऊ शकतं, Dhananjay मुंडेच नाही तर पंकजा मुंडे यांचे देखील पद जाईल. माझ्या नवऱ्याला त्रास दिला, 27 वर्षे मी पत्नी आहे, तरीही हे सगळं विसरून Dhananjay मुंडे माझ्या विरोधात कट कारस्थान रचतोय. मी एकच बोलते, मला बोलायचं असेल तर आता कॅबिनेटमध्येच येऊन बोलेन, तुम्ही मला रोडवर सोडू नाही शकत, मी तुमची बायको आहे, असा इशाराच आज करुणा शर्मा किंवा करुणा मुंडे यांनी दिलेला आहे. हो बघा, वाल्मिक कराडनं मला मारहाण केली, दीपा मुधोळ यांच्या कार्यालयात ही मारहाण झाली, मी निवेदनं दिली, CCTV संदर्भात सुद्धा विचारणा केली, वाल्मिक कराड यांना मला त्रास दिलेला आहे. अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस यांना आता एकच सांगते, महिलाबद्दल सहानुभूती असेल ना तुमच्याजवळ तर त्यांनी Dhananjay मुंडे यांना पक्षातून हाकललं पाहिजे. एरवी सतत चर्चेत असतो, त्या महिला आयोगाला देखील त्यांनी फटकारलंय हो. त्या म्हणतात आजपर्यंत महिला आयोगानं काहीही केलेलं नाही. मी रेखाताईंना दिल्लीत जाऊन निवेदन दिलं होतं. म्हणजे आज त्यांनी Dhananjay मुंडे, पंकजा मुंडे यांना तर मोठा हादरा दिला आहे, धक्का दिलेला आहे, इशारा दिलेला आहे. पण अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांनाही मोठा गर्भित इशारा त्यांनी देऊन टाकलेला आहे. अहो बघा, एक वाघीण जेव्हा एवढी मोठी डरकाळी फोडते ना तेव्हा आसमंत नक्कीच हादरतो. अहो पण करुणाताई आता वाट कशाची बघतात? आता बघा, तुमच्याच म्हणण्याप्रमाणे तुम्हाला खूप त्रास दिलेला आहे, तुमचा छळ केलेला आहे वगैरे वगैरे. अहो मग कशाला तोंड बंद ठेवता? उघडा तोंड आणि करून टाका की करेक्ट कार्यक्रम. Dhananjay मुंडे यांच्याबाबत तर आता बघा महाराष्ट्र बरंच काही जाणून गेलेलं आहे, गेल्या 2 महिन्यापासून बरंचसं लोकांना कळालेलं आहे. पण पंकजा मुंडे यांचंही काय आहे ते टाका एकदा सांगून. अहो अधिक दिवस मनामध्ये ठेवणंही बरं नाही, कारण भांड्यात बघा वाफ कोंडली की वरचं भांडं कसं थरथर थरथर करीत असतं. आता मनात काहीही तुम्ही लपवून दाबून ठेवू नका, एकदा महाराष्ट्रासमोर होऊ द्या हो उघडं. करुणाताई, महाराष्ट्र वाट पाहतोय तुमचं तोंड उघडण्याची. पाहूया आता केव्हा करुणाताईचं तोंड उघडतंय आणि जे काही खूप काही दडून राहिलेलं आहे ते केव्हा बाहेर येत आहे. तोपर्यंत मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.